घासावं लागल तर खराट्यात निघत नाही. तो ब्रश घे. मग आलोय खालीपर्यंत आता.
दे इकडं खराटा द्या.
शेवटचीच क्लिप
तो हाय पाणी अंगावर पडते म्हणून तर चालले.
घे घे.
तुम्हाला कळत नाही का हो? तिथलं वरचं पाणी डोक्यात पडते माझ्या.
खालीपर्यंत झाले बघ धुवून, पूर्ण खालीपर्यंत आलोय आता.
जरा सारखं ये आणि करून येऊ. आणि मग पाणी
कुत्र्यांचे केस आहेत ते आहेत आणि बायकांनी पण कंगव्यातनं काढलेले केस आहेत. काय आता किती वेळा बोलायचं, सुशिक्षित लोक सगळी. मोठी मोठी माती काढली आहे बघ सगळी, मोठी मोठी माती काढली आहे सगळी. पूर्ण बिल्डिंग अपार्टमेंट वरपासून खालपर्यंत जाळ्या जळमटे काढून तसेच पूर्ण टेरेसपासून खालपर्यंत धुवायची आहे. इतक्या प्रमाणात बिल्डिंग अपार्टमेंट आपली घाण झालेली आहे. बरेच दिवस रोडचे काम कॉन्क्रिटीकरण चाललेले होते.
सारखा मधनं नाही मध्ये मध्ये मध्ये. अहो, ही पण आणायला पाहिजे होतं, काय माहिती का?
माझा उजवा हात परत बाहेर येतो ना इथं. म्हणून मी नाही जास्त माझं.
काय आणायचं होतं?
छोटंवालं हे काय हिथलं निघणार नाही.
ब्रश खराट्यानं होतंय तेवढं काढ.
वास येतो मग.
एवढी सगळी घाण निघत आहे. पूर्ण साईड कोपरे सगळीकडे घाण बसलेली आहे.
कशाच बोलू नको उगाच त्यांना आले तर फोन नाचवत बसायचं आणि बोलू नको म्हणायचं.
मग दिसणार कसं घाण किती आहे? शूटिंग चालू आहे.
असं नाही मग मला काय करायचं? तुम्ही काय काम करणार ते सांगा. मी शूटिंग करते, सोडा येते. माझा फोन ठेवा पहिलं. मी डिलीट करणार आहे, एक वापरून दिसत बघा. मी तसंच करते मग.
थांबा एक मिनिट.